नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विरोधी भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी एक वेगळाच विषय तुमच्यासमोर घेऊन आलेली आहे. नेहमी कामाच्या संदर्भात बोलत असते, परंतु कधी कधी ह्या गोष्टींची खूप गरज असते. बघा, मला गेल्या 8 ते 10 दिवसापासून खूप साऱ्या ताईंच्या कमेंट्स आहेत आणि त्याच पद्धतीने जे कम्युनिटीचे ग्रुप आहेत त्यावर देखील चर्चा अशी सुरू आहे की ताई, आपलं गेल्या मागच्या महिन्याचं पण केंद्राचं मानधन आलेलं नाही आणि आता देखील केंद्राचं मानधन आलेलं नाही. मागच्या महिन्याला मदतनीस ताई यांचं अप्रूव्ह झालेलं होतं, त्याच्यामुळे केंद्राचं मानधन त्यांचं त्यावेळेस येऊन गेलेलं होतं, परंतु मदतनीस ताई यांचं आता ह्या महिन्याला देखील मानधन आलेलं नाही. तर याच्यासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे. तर बघा ताईनो, मी पण तुमच्यासारखी एक सेविका आहे, पण एक तळमळीने सांगते की खरोखर हा जो मुद्दा आहे अगदी बरोबर आहे सगळ्यांचा, की जे केंद्राचं मानधन आहे, जी SNA जी प्रणाली, स्पर्श प्रणाली, ते स्पर्श प्रणालीला जे रजिस्ट्रेशन करायचं आहे त्याच्यानंतर आपलं मानधन होणार आहे. ह्या गोष्टी जरी सगळ्या खऱ्या असल्या, परंतु आजची परिस्थिती जर पाहिली, जर शासनाला जर या पद्धतीचं रजिस्ट्रेशन करायचं होतं तर कमीत कमी आपल्याला 3 ते 4 महिन्याआधी सांगणं गरजेचं होतं. डायरेक्ट आपलं मानधन थांबवणं, आपला अप्रूव्ह देऊन आपलं जे मानधन होतं ते व्हायला पाहिजे होतं, कारण की मानधन मुळात कमी, सेविका ताईंचं च्या मानाने मदतनीस ताईचं तर अगदी त्या मानाने खूप कमी. आणि अशा परिस्थितीमध्ये तर बघा, आता माझ्या हाताचा प्रॉब्लेम आहे, अशा माझ्या दुसऱ्या काही ताईंना प्रॉब्लेम झाला तर त्यांनी एक विचार करण्याची गोष्ट अशी आहे की थोड्याशा मानधनमध्ये मुळात म्हणजे आरोग्याची समस्या सोडवायची, दैनंदिन समस्या सोडवायची, मुळात मानधन कमी. केंद्राचं मानधन गेल्या 10 वर्षापासून एकही रुपया वाढून अजून मिळालेला नाही, परंतु त्याच केंद्राचं जे मानधन आहे, जे 4,500 मदतनीस ताईला आणि सेविका ताईला आणि मदतनीस ताईला तिकडनं जे ज्या टक्क्यानं मानधन येतं, तर ते मानधन थांबल्यामुळे सेविका ताई आणि मदतनीस ताई यांचे अतोनात हाल होत आहेत. कारण की फक्त राज्याच्या मानधनवर सेविका असो का मदतनीस असो यांचा प्रपंच किंवा घर चालू शकत नाही. मुळात केंद्राने 10 वर्षात 1 रुपया कुठल्याही प्रकारचा वाढवलेला नाही. त्यात प्रणाली बदलवत आहे, स्पर्श प्रणाली चांगली आहे, चांगली गोष्ट आहे, पण तिचं रजिस्ट्रेशन करत असताना बऱ्याचशा सेविकांची अशी तारांबळ होणार आहे की कोणाचं आधार कार्डवर नाव काय आहे, तर बऱ्याच जणांचं बँकचे पुस्तकावर नाव वेगळे आहे, तर कोणाचं पॅनवर नाव वेगळं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच जणांना अजून माहीत देखील नाही की आपल्याला स्पर्श प्रणालीचं रजिस्ट्रेशन करायचं आहे आणि डॉक्युमेंट सगळ्यांचे हे वेगवेगळ्या, म्हणजे तुमचं ए बी असं कुठलं तरी एक जरी स्पेलिंग तुमचं चुकलं असेल तरी ते रजिस्ट्रेशन तुमचं कॅन्सल होणार आहे किंवा मिसमॅच होणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांचं झाल्यानंतर जर आपलं केंद्राचं मानधन येणार असेल तर तो सेविका असेल किंवा मदतनीस असेल तर यांच्यासाठी केवढा मोठा फटका आहे. तर याचा विचार युनियनने देखील करायला पाहिजे आणि शासनाने देखील करायला पाहिजे.
की जर तुम्हाला अशी कुठली प्रणाली उपलब्ध आणायची आहे ती आणा, तिचं स्वागत आहे, कारण की तिच्यामध्ये सुरक्षितता आहे, चांगली गोष्ट आहे, त्याच्यामध्ये कुठलाही घोटाळा होणार नाही, चांगली गोष्ट आहे. पण याची पूर्वकल्पना कमीत कमी 4 ते 5 महिने पहिले एकात्मिक बाल विकास सेवा योजना ह्या डिपार्टमेंटला देणं अपेक्षित होतं आणि त्यांच्या माध्यमातून अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीसपर्यंत तसं येणं अपेक्षित होतं. अजूनही काही जिल्ह्यांना ही स्पर्श प्रणालीचे डॉक्युमेंट्स काय हे सांगण्यात आलेले नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये केंद्राचं 2 महिन्याचं मानधन सेविका ताईंचं अजून थांबलेलं आहे, मदतनीस ताईंचं चालू महिन्याचं थांबलेलं आहे आणि ते पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण देशभरामध्ये रजिस्ट्रेशन कधी होणार? कारण की डॉक्युमेंट सगळ्यांचे मिसमॅच आहेत, कोणाचंच डॉक्युमेंट करेक्ट नाही आणि ते करायला किती कालावधी लागेल. मग अशा परिस्थितीमध्ये शासनाने कुठली तरी तरतूद करून सध्या जोपर्यंत ती प्रणाली रजिस्ट्रेशन होत नाही तोपर्यंत कुठलाही विचार न करता डायरेक्ट अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, ते यांचं कुठल्या प्रकारचं जे मानधन आहे हे थांबू नये याच्यासाठी शासनाने पण प्रयत्न करावेत. आणि आता सगळ्यात मोठा जो रोल आहे तो युनियनचा, तर युनियनने या गोष्टीसाठी प्रामुख्याने भर देणं महत्त्वाचं आहे, कारण की त्यांनी ठरवलं तर ते काही करू शकतात. युनियन फिरून पारून कोण, आपण सगळेजण एकत्र येतो, आपण ठरवतो आणि त्याचाच निर्णय युनियन घेत असते. त्याच्यामुळे युनियनचं आता पहिलं काम असेल की त्यांनी राहिलेलं 2 महिन्याचं थकीत मानधन हे तुम्ही रजिस्ट्रेशनला खूप वेळ लागणार आहे, हा कालावधी सोपा नाही, कारण की त्या रजिस्ट्रेशनची जी प्रोसेस आहे त्याच्यामध्ये तुमचं एकही डॉक्युमेंट, बघा मी तुम्हाला वेळोवेळी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं, ते करावंच लागणार आहे. परंतु तोपर्यंत किती दिवस अंगणवाडी सेविका मदतनीस कमी मानधनावर घर चालवणार? मानधन तर वाढत नाही, पण जे आहे ते पण मिळत नाही. आणि राज्याचं जे आपल्याला प्रोत्साहन भत्ता आहे तो तो गेल्या डिसेंबरपासून मिळालेला नाही. मग अशा परिस्थितीमध्ये कमी मानधनावर घर चालवणं सगळ्यांनाच हलाखीचं जाणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचा विचार करणार कोण? युनियनने पाठ फिरवावी, शासनाने पाठ फिरवावी, त्यांनी बघायचं कोणाकडे? वेगवेगळ्या विषयावर, वेगवेगळ्या मुद्द्यावर आंदोलनं होतात, पण त्याचा इम्पॅक्ट होतो का? म्हणून जर आपण सगळ्यांनी एकजूट होऊन सगळ्या निर्धार धरून जर आपण या गोष्टीसाठी रजिस्ट्रेशन करायला विरोध नाही, कारण की चांगली प्रणाली आहे, आपल्याला ते करावंच लागणार. पण एकदम सांगितल्यामुळे सगळ्यांना खूप डोक्यावर जाते आणि 2 महिने, 3 महिने तुम्ही किती दिवस कमी मानधनामध्ये घर चालू शकता. त्याच्यामुळे सद्यस्थितीमध्ये मानधनाचा तोडगा काढण्यात यावा आणि हे रजिस्ट्रेशनची जी प्रोसेस आहे तर त्याचा कालावधी हा देत जावा, कारण की सगळ्यांचे डॉक्युमेंट्स हे बरोबर नाहीत आणि त्या डॉक्युमेंट्सला हा वेळ लागणार आहे. त्याच्यामुळे याचा विचार कुठेतरी युनियनने करावा, शासनाने करावा. ताईंनो, मला असं वाटतं की माझ्या ताईंच्या खूप तळमळीने कमेंट आल्या होत्या की ताई तुम्ही या विषयावर बोला, त्याच्यामुळे मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासमोर हे विषय मांडले. आणि परत एकदा शेवट सांगते की ताईंनो, आपल्याला जे रजिस्ट्रेशन करायचं तर तुम्ही अगदी आधार, पॅन आणि बँकेचं पुस्तक अगदी ॲक्युरेट असेल तर तेच आपल्याला त्या रजिस्ट्रेशनला लागणार आहे. जर तुमचं बँकेत नाव चुकलं असेल तर बँकेमध्ये नाव बदलून होतं, तुम्हाला एका दिवसात नाव बदल होतं, ऑनलाईन बदल होतं, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आधाराप्रमाणेच तुम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, हे मी वारंवार सांगते. आणि जरी तुम्ही अजून केलं नसेल, तुमच्याकडे सांगण्यात आलं नसेल, तरी तुम्ही ते तयार करून ठेवा, भविष्यामध्ये तुम्हाला ते लागणारच आहे. आणि जेव्हा तुम्हाला बँकेमध्ये तुमचं नाव करेक्ट आहे असं वाटेल तेव्हाच तुम्ही चेकबुकसाठी ॲप्लिकेशन करायचंय किंवा अप्लाय करायचंय, तोपर्यंत करू नका. कारण की तुमचं आधारानुसार तुम्हाला स्पेलिंग अगदी बारीक, जे स्मॉल असो कॅपिटल असो तो विषय नाही, परंतु तुमचं जे स्पेलिंग आहे ते आधारानुसार पॅन कार्डवर आहे का, ते तुमचे बँकेत आहे का, असं असेल तेव्हाच तुम्हाला बँकेमध्ये चेकबुकची रिक्वायरमेंट टाकायची आहे किंवा मागणी टाकायची, तोपर्यंत टाकायची नाही. तर ताईनं तुम्हाला तळमळीने वेळोवेळी सांगते, तरी अजून काही ताईंचं राहिलं असेल तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही सगळ्यांनी अगदी ॲक्युरेट चेक करा आणि त्याच्यानंतरच मग तुम्ही चेकबुक ची मागणी करा. आजच तुम्ही हे तुमचे कागदपत्र चेक करा आणि त्याच्यानंतर लगेच उद्या तुम्हाला बँकेत, म्हणजे उद्या सुट्टी आहे तर परवा तुम्हाला त्या गोष्टीच्या मागे लागायचंय. अशा पद्धतीने ताईनो तुमच्यापर्यंत वेळोवेळी मी अशा विषय आणत असते. आज देखील तसाच विषय होता. ताईनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मात्र माझ्या या मताशी तुम्ही सहमत आहात का असं कमेंटमध्ये नक्कीच टाका. आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.